पाऊस हा वेळेत येणार आहे की नाही यालाही काही क्रायटेरिया आहेत. मग आता आजच सांगा आम्हाला पाऊस वेळेत येईल की नाही. पण हे एक लक्षात ठेवा, 4 महिन्याचा पाऊस कसा आहे याचा अंदाज सांगणं ही एक वेगळी बाजू आहे आणि प्रत्यक्षात मान्सून कधी येईल हा वेगळा विषय आहे. वेगळा म्हणजे काय विषय हो? मग तुम्हाला अंदाज सांगायचा आहे, तुम्ही आज सांगा ना आम्हाला पाऊस कधी येईल की नाही. कारण पाऊस वेळेवर कधी येणार, जसा तो 7 जूनला की मी महाराष्ट्रात मुंबईत 10 जूनला येतो, याच्या ज्या ज्या तारखा आहे हे त्याच्या अगोदर म्हणजे साधारण मेच्या शेवटी शेवटी जे एक 5 ते 6 त्याच्या कॅटेगरीज आहेत, अटी आहेत, क्रायटेरिया आहेत, तो क्रायटेरिया चेक केल्याशिवाय सांगता येत नाही. मग आता या क्रायटेरिया काय, क्रायटेरियासुद्धा जागतिक लेवलच्या आहेत.
अच्छा.
म्हणजे समजा प्रशांत महासागरामध्ये निनो इंडेक्स 3.4 मध्ये तिथे हवेचा दाब किती आहे, देशामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थानपासून त्या ठिकाणी तापमान काय आहे, बरोबर. त्यानंतर तुमच्या बंगालच्या उपसागरामध्ये असलेला हवेचा दाब काय आहे आणि प्री मान्सून थंडर शॉवर जी म्हणतोय, पाऊस सुरू होण्याच्या अगोदर एप्रिल मे महिन्यामध्ये होणारा पाऊस, त्याचं वर्तन काय आहे, या सगळ्या अशा जवळपास 6 क्रायटेरिया आहेत.
बर.
त्या क्रायटेरिया बघूनच त्याच वेळेस सांगितलेला अंदाज हा मान्सूनच्या आगमनाचा करेक्ट अंदाज असतो, हे लक्षात ठेवा. आताशी 15 16 आज एप्रिल आहे, तुम्हाला सांगतो आता कुणी सांगेल इतक्या तारखेला मान्सून आहे ना तितक्या तारखेला मान्सून आहे. शेतकऱ्यांना मी या ठिकाणी अवगत करू इच्छितो की ज्यावेळेस भारतीय हवामान खातं ज्या 6 क्रायटेरिया सांगतायत त्या 6 क्रायटेरियामध्ये कितपत किती क्रायटेरिया बरोबर येतो, त्याच वेळेस भारतीय हवामान खातं सांगेल की मान्सून ह्या ह्या तारखेला, आणि खरं तर आगमनाची तारीख ही केरळचीच पहिली जाहीर केली जाते, तिचा बोलबाला जास्त होतो, ती तारीख महत्त्वाची ठरते. आता तिथून पुढं आमच्या महाराष्ट्रात कधी येईल हा विषय नंतर दुसऱ्या धड्यातला आहे, सेकंड चॅप्टर आहे. कारण तुमच्या मुंबईत पाऊस आला पाहिजे, मुंबईत पाऊस नाचला पाहिजे, सह्याद्री त्यांनी ओलांडली पाहिजे, मग तुमच्याकडं पाऊस येणार. या गोष्टी मेटिओरॉलॉजीच्या कॉम्प्लेक्स फॅक्टर्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं आमच्या नाशकात कधी पाऊस येईल आणि नगरमध्ये कधी पाऊस येईल या विषयाला त्या त्यावेळी बोलण्यात खरं संयुक्तिक आहे. आणि ज्याला ह्या बाबतीत शास्त्राच्या गोष्टी कळत असतील तर ह्या गोष्टी तो नक्कीच विश्वास ठेवेल आणि त्याच वेळेस तो हा प्रश्न विचारेल असं मला वाटतं आहे.